ही कथा पूर्णपणे सत्य आहे. मोहित माझ्यापेक्षा वयाने लहान होता, पण माझा चांगला मित्र होता. माझे त्याच्या घरी नेहमी येणे जाणे असायचे. मोहितची आई दिसायला खूप सुंदर होती. काकू त्यांच्या वयाच्या अर्ध्या वयाच्या दिसायच्या. त्यांनी स्वतःला खूप मेंटेन केले होते. त्या खूपच छान दिसायच्या. मला त्या पहिल्यापासून खूप आवडायच्या, पण मित्राची आई असल्यामुळे मी काही करू शकत नव्हतो. असे अनेक वर्षे गेले आणि एकदा अचानक मला संध्याकाळी आठ वाजता काकूंचा कॉल आला. निखिल, माझे एक काम होते. मी म्हणालो, सांगा ना काकू. काकू म्हणाल्या, मी आता घरी आले आणि बाथरूममध्ये गेले तेव्हा अचानक माझा पाय घसरला आणि मी खाली पडून बराच मुक्कामार लागला मला. आज दुपारी यांना अचानक गावाला जावे लागले आणि मोहित मुंबईला असल्यामुळे इथे कोणीच नाही. मी कसंतरी हॉलपर्यंत आले आहे. आता पण मला भयंकर वेदना होत आहेत. तर प्लीज तू पेनकिलर गोळी आणि पेन रिपेलर स्प्रे घेऊन लवकर घरी ये ना आमच्या. मी काकूंच्या घराच्या दहा मिनिटं दूर होतो. त्यामुळे पटकन मेडिकलमध्ये जाऊन गोळ्या आणि स्प्रे घेऊन त्यांच्या घरी पोहोचलो. मी येईपर्यंत काकूंनी दरवाजा उघडला होता आणि सोफ्यावर त्या एक पाय वर करून बसलेल्या होत्या. मी घरात जाऊन सोफ्यावर त्यांच्या पायाच्या बाजूला बसलो. मी काकूंना म्हणालो की तुम्हाला काहीतरी खाऊन ही गोळी घ्यावी लागणार आहे आणि हा स्प्रे सुद्धा मारावा लागणार आहे. काकू म्हणाल्या, ठीक आहे, पण आता बघ ना, मला बाथरूममधून इथे यायला अर्धा तास लागला. मला काहीच हालचाल करता येत नाही आणि घरी पण कोणीच नाही. हे सुद्धा दोन तीन दिवसांनी येणार आहेत. कसे करू मी आता सर्व? मी म्हणालो, काकू तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. मी आहे तुमच्यासोबत. मी सर्व मॅनेज करेल. हे ऐकून काकूंना खूप चांगले वाटले. मी म्हणालो, काकू आता काय काय करायचं सांगा बरं. रात्रीचे जेवण आपण बाहेरून मागून घेऊ. त्यांचे टेन्शन तुम्ही घेऊ नका. मग काकू म्हणाल्या, मी बाथरूमला जाताना दरवाजात पडले. मला केव्हापासून जायचं आहे. मी म्हणालो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला बाथरूमपर्यंत नेऊन सोडतो. मग मी काकूंचा पाय खाली घेतला आणि त्यांच्या खाकेत हात घालून त्यांना उभे केले. उभे राहताच काकूंना खूप वेदना व्हायला लागल्या. काकूंनी माझ्या खांद्यावर हात ठेवताच त्यांच्या माझ्या शरीराला स्पर्श झाला आणि मला कसे तरी व्हायला लागले. कसे तरी मी काकूंना बाथरूममध्ये कमोडपर्यंत नेले.
आणि बाथरूमचा दरवाजा उघडून मी बाथरूमच्या बाहेर वाट बघत उभा राहिलो. थोड्या वेळानंतर मला काकूंच्या जोरदार धारेचा आवाज यायला लागला आणि थोड्या वेळातच काकूंनी मला आवाज दिला की निखिल, आत ये ना दोन मिनिटं. मी लगेच आत गेलो आणि मला खूप धक्का बसला. काकू तशाच कमोडवर बसलेल्या होत्या. अजून मला नंतर लक्षात आले की मुक्का मार लागल्याने आणि पाय मुरगळल्यामुळे त्यांना कमोडवरून उठता येत नव्हते. मी लगेच दुसरीकडे बघितले आणि कमोडजवळ जाऊन विरुद्ध दिशेला बघून काकूंना हात दिला. काकू उभ्या राहिल्या आणि त्यांनी हळूहळू कपडे घातले. मला काकू खूप आवडत असल्याने वळून बघण्याची खूप इच्छा होत होती, पण ती वेळ तशी नव्हती आणि माझे मन मला नाही म्हणत होते. मग काकूंनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी त्यांना खालच्या बेडरूमच्या बेडवर नेऊन बसवले. काय करावे मला काही सुचत नव्हते. मग काकू म्हणाल्या, पेनकिलर गोळी मी झोपतानाच खाईल. आता हा स्प्रे मारला की थोडं बरं वाटेल मला. मी म्हणालो, ठीक आहे काकू, तुम्ही एकदम मागे सरकून घ्या बेडवर, मी बाहेर जातो, मग तुम्ही स्प्रे मारून घ्या. काकूंना मागे सरकून बेडरूमच्या दरवाजा लोटून मी बेडरूमच्या बाहेर येऊन हॉलमध्ये सोफ्यावर बसलो आणि एक मिनिटात मला काकूंनी परत आवाज दिला. मी आत गेल्यावर काकू मला म्हणाल्या, अरे मला काहीच हालचाल करता येत नाही, खूप भयंकर वेदना होत आहेत मला आता आणि दुसरा कोणताच पर्याय नाही. प्लीज तू मला स्प्रे मारून देशील का? दचकून मी म्हणालो, काकू पण. काकूंनी माझे वाक्य कापत म्हणाल्या, हो मला समजतं आहे, पण आता दुसरा पर्याय काय आहे तूच सांग. मी म्हणालो, हो काकू बरोबर आहे. मग काकू म्हणाल्या, मला काहीच वाटणार नाही, तू बिलकुल लाजू नकोस. मग मी बाहेर जाऊन गेट लावले आणि हॉलच्या दरवाजाला आतून कडी लावली आणि बेडरूमचा दरवाजा आतून ओढून बेडवर बसलो. माझ्या डोक्यात अनेक विचारचक्र फिरायला लागली. तेवढ्यात काकू म्हणाल्या, मला खाली सरकवून उशीवर झोपव. काकूंचे डोके उशीवर टेकून मी त्यांना आता बेडवर झोपवले आणि काकूंच्या कमरेजवळ मी जाऊन बसलो. पण भीतीने टकून मी त्यांना आता बेडवर झोपवलं आणि मला काय करावे कळत नव्हते. मग काकू म्हणाल्या, प्लीज लाजू नकोस, मला खूप वेदना होत आहे, तू कर बिंदास. हे ऐकून माझी हिंमत वाढली आणि मी काकूंची सलवार वर करून ओढला. मला काकूंच्या गोऱ्या पाय दिसली. काकूंची परवानगी असल्यामुळे मला आता काहीच वाटत नव्हते. मी खाली वाकून त्यांच्या दोन्ही पायातून त्यांचा पूर्ण वसत काढून टाकला. मी लपून छपून काकूंच्याकडे आता बघू लागलो.
मग मी स्प्रे घेतला आणि काकू सांगतील तिथे बोट लावून स्प्रे मारणे चालू केले. स्प्रे मारल्यावर काकू म्हणाल्या, आता तिथे थोडे चोळून पण दे, म्हणजे लवकर बरे वाटेल. मी आता माझ्या पूर्ण पंजाने काकू सांगितलेले तिथे माझ्या हाताने चोळायला लागलो. काकूंच्या पायाला पंजा लागताच माझा मन दाटू लागला. पाय चोळून झाल्यावर काकू म्हणाल्या, मी पाठीवर पडल्यामुळे पाठीला सुद्धा मार लागला आहे, तिथे पण स्प्रे मारून चोळून दे ना. आता मात्र मला घाम फुटला, कारण की त्यासाठी मला काकूंचा काढावा लागणार होता. मी घाबरलो हे काकूंना लगेच कळाले. त्या म्हणाल्या, निखिल, मला बिलकुल लाजू नकोस. जर का तू आता हे केले नाही तर मला खूप त्रास होईल. हे तुला आवडेल का? मी म्हणालो, नाही काकू, तुम्हाला त्रास झालेला मला बघितला जाणार नाही. मग काकू म्हणाल्या, कसलाही विचार करू नकोस, निष्कोचपणे हे सर्व कर. मग मी काकूंच्या पाठीला हात लावून त्यांना बेडवर बसवले. आता मात्र माझ्या डोक्यात खूप विचार यायला लागले. मीही आता पूर्णपणे लाज सोडली होती. काकू काही बोलण्याच्या आधीच मी निर्लज्जसारखे काकूंचे दोन्ही हात वर केले आणि हळूहळू करत काढून फेकला. काकू बेडवर बसलेल्या होत्या. मी काकूंना बेडवर झोपवले आणि पूर्ण नजरेने त्यांचे सौंदर्य आता मी बघू लागलो. मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की काकू माझ्यासमोर अशा बेडवर झोपलेल्या असतील. काकू म्हणाल्या, निखिल, माझ्या खांद्याला हात लावून मला पालथी कर आणि पाठीला स्प्रे लावून चोळ तिथे. मी काकूंना पालथे केले आणि त्यांच्या कमरेजवळ परत जाऊन बसलो. काकू सांगितलेले तिथं मी स्प्रे मारत होतो. बराच वेळा स्प्रे मला एक पट्टीवर करून मारावा लागला. स्प्रे मारून झाल्यावर मी काकूंची पाठ चोळायला लागलो, पण पट्टीमुळे मला पाठ नीट चोळता येत नव्हती. हे काकूंना कळाले. त्या स्वतः मला म्हणाल्या, उघड आणि व्यवस्थित चोळ सगळीकडे. हे ऐकताच मी खूप खुश झालो. मी पटकन उघडले आणि आता त्यांची पाठ माझ्या पंजाने चोळायला लागलो. माझा मन आता खूप अधीर झाला होता, पण मी कसे तरी कंट्रोल करत होतो. तेवढ्यात माझी नजर अचानक काकूंच्याकडे गेली. साईडने मला काकूंचे हसणं आता दिसायला लागले होते. ते बघून मला आता राहवले गेले नाही. पाठ चोळता चोळता मी माझा हात हळूहळू काकूंच्याकडे नेला आणि त्याला हळूहळू स्पर्श करायला लागलो.
मला वाटले की काकू रागाने चिडतील, पण बहुतेक त्यांना ते जाणवले नाही. पाच मिनिटांनंतर काकू म्हणाल्या, मी पालथी आहे तर माझ्या पायसुद्धा मागच्या बाजूने चोळून दे. मी आता काकूंच्या गुडघ्याजवळ जाऊन बसलो आणि माझे लक्ष अचानक काकूंच्या पाठीकडे गेले. मग काकू सांगितले, तिथे स्प्रे मारून चोळून दे. मग काकूंनी न सांगता मी माझा हात हळूहळू त्यांच्याकडे नेऊन तिथे सुद्धा चोळले. मला जोशाची सुसू आलेली. मी काकूंना सांगून बाथरूममध्ये गेलो. तिथे जाऊन मी माझा हलका होऊन आलो. मी बेडरूममध्ये गेलो तर काकू तशाच पडलेल्या होत्या. मग मी गेलो आणि त्यांना सरळ केले. काकू म्हणाल्या, मी आता असाच आराम करते, तू तोपर्यंत बाहेरून जेवण ऑर्डर कर. मी जेवणाची ऑर्डर दिली. काकूंनी मला कपाटातून त्यांचे गाऊन काढायला लावले. स्प्रे लावून चोळल्यामुळे आता त्यांना चांगलाच फरक पडला होता. मी काकूंना बेडरूमवर उठवले तर काकू म्हणाल्या, हे बघ निखिल, तू आता सर्व काही बघितले आहेस तर कसलीही लाज बाळगू नकोस. मला स्वतःला काही वाटत नाही तर तुला सुद्धा काही वाटायला नको. मला कळतच नव्हते काकू असे का म्हणत होत्या. मग मी काकूंना विचारले तर ते म्हणाल्या, आता दोन तीन दिवस मला तुझी सतत गरज पडणार, दुसरा काहीच पर्याय नाही. तर आता माझ्याकडून मला हे गाऊन घालून दे, कारण रात्री झोपताना मी घालून झोपू नाही शकत. हे ऐकून मी खूप खुश झालो. खरं तर मी मागे जाऊन काकूंच्या बॅग उघडायला हवे होते, पण आता मात्र मी हटकून काकूंच्या समोर उभे राहिलो आणि मागे हात घालून उघडले. काकांचे काढून बेडवर फेकले. मला हे सर्व स्वप्नावत वाटत होते. त्या काकू मला इतक्या आवडायच्या, त्या चक्क आता माझ्यासमोर उभ्या होत्या. मी खूप वेळ एकटक काकूंच्या मोठ्याकडे आणि गुलाबी चेहऱ्याकडे बघत होतो. काकूंना पण ते कळाले, पण त्या काहीच बोलल्या नाही. काकूंना मन भरून बघितल्यावर मी त्यांना त्यांचे गाऊन घालून दिले. मी म्हणालो, काकू तुम्ही आता आराम करा, थोड्या वेळात जेवण येईल. तर काकू म्हणाल्या, मला पुन्हा बाथरूमला जायचं आहे. मी काकूंना बाथरूममध्ये कमोडपर्यंत नेले. काकू कमोडवर बसल्या, पण मी तिथे त्यांच्या बाजूला दरवाजाकडे तोंड करून उभा राहिलो, कारण की मला परत आत यावेच लागणार होते. आता एकदम जवळून मला काकूंचा आवाज यायला लागला. काकूंनी मला आवाज दिला. मी त्यांना उभे केले आणि हॉलमध्ये डायनिंग टेबलवर आणून बसवले. जेवण करून आम्ही दोघे परत बेडरूममध्ये गेलो. मी काकूंना पेनकिलर टॅबलेट दिली.
आणि म्हणालो, काकू, मी समोर हॉलमध्ये सोफ्यावर झोपतो. तर काकू म्हणाल्या, अरे नको, तू सुद्धा इथे झोप, मला त्रास झाला तर तुला कसे उठवू? मग मी हो म्हणून काकूंना एका बाजूला सरकवून झोपवले. पण कपडे घालून मला झोप येत नव्हती. माझी चलबिचल चालू होती. काकूने विचारले, काय झाले? तर मी त्यांना माझा प्रॉब्लेम सांगितला की इथे बरमोडा नाही माझी, तर मला कपडे काढून फक्त बरमोडावर झोपायची सवय आहे. काकू म्हणाल्या, अरे मग त्यात काय झोप, इथे पण असाच, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मला खूप छान वाटेल. मी माझे सर्व कपडे काढले आणि फक्त बरमोडावर काकूंच्या बाजूला झोपलो. थकल्यामुळे बेडवर पडताच मला झोप लागली. पण थोड्या वेळाने लगेच काकूंनी मला उठवले. त्यांना बाथरूममध्ये जायचे होते. मी त्यांना बेडवर झोपवून बाथरूममध्ये नेले आणि कमोडवर बसवले. यावेळी मात्र मी दरवाजाकडे न बघता काकूंकडे बघत होतो. काकूंनी पण मला न लाजता वर केले. बाजूला उभा असल्यामुळे मला काकूंचा राग काही दिसले नाही. पण काकूंना हे करताना बघून माझा मन मात्र खूप खुश झाला आणि झोपेतून उठल्यामुळे मी बाथरूममध्ये आलो. मी विसरलो होतो. काकूंना बघून माझा मन खुश झाला आणि ते स्पष्टपणे दिसू लागले. कमोडवर बसलेल्या काकूंची नजरही माझ्याकडे गेली. पण त्या काहीच बोलल्या नाही. त्याचं होताच काकूंनी मला आवाज दिला. मी काकूंना बेडरूमपर्यंत नेले आणि बेडवर झोपवले. पण माझं डोकं काही शांत होत नव्हता. त्यामुळे मला पालथेही झोपता येत नव्हते आणि सरळ झोपलो तर काकूंना ते स्पष्टपणे दिसत होते. माझ्या मनात खूप चलबिचल चालू होती. तेवढ्यात मला काकू म्हणाल्या, निखिल, टेन्शन घेऊ नकोस, मी सर्व समजू शकते तुझी अवस्था, मला समजत आहे. तुझ्या जागी कोणीही असते तर असे घडलेच नसते. मी खरंच तुला सलाम करते की माझ्या मजबुरीचा तू थोडासुद्धा गैरफायदा उचलला नाही. मी म्हणालो, काकू, मला काही समजले नाही. काकू म्हणाल्या, आता मी स्पष्टच बोलते की मी तू आल्यापासून बघत आहे की तू माझी इतकी काळजी घेत आहेस. चान्स असून सुद्धा तू माझ्याकडे वाईट नजरेने बघितले नाही किंवा काही घाणेरडे कृत्य केले नाही. तुझ्या जागी कोणीही असते तर त्याने माझ्या मजबुरीचा फायदा उचलला असता. आणि अजून एक सांगते, पण ही गोष्ट आपल्या दोघांच्या बाहेर कधी जायला नको याचे प्रॉमिस कर. मी हो म्हणताच काकू म्हणाल्या, जेव्हा स्प्रे लावून तू मला मालिश करायला लागला तेव्हा तुझा स्पर्श होताच मला पण कसे तरी व्हायला लागले. पण तू माझ्या मुलाचा मोहितचा मित्र असल्यामुळे मी काही बोलले नाही तेव्हा.
आज तू जेव्हा जेव्हा मला स्पर्श केला तेव्हा तेव्हा मला खूप छान वाटत होते. तर आज तू इतके काही केले तर माझे अजून एक छोटे काम करशील का? मी म्हणालो, हो काकू, सांगा ना, मी सर्व काही करेल. मग काकू म्हणाल्या, खूप वर्ष झाले मला तुझ्या काकांसोबत गप्पा करून. त्यांचा आणि माझ्या वयात बराच फरक असल्यामुळे आणि काकांना यामध्ये जास्त इंटरेस्ट नसल्यामुळे माझ्या गरजा कधी पूर्ण झाल्याच नाही. तर तुला प्रॉब्लेम नसेल तर आज माझी काम भागवून देशील का? हे ऐकून माझ्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटल्या. मग मी म्हणालो, पण काकू, तुम्हाला तर खूप त्रास होत आहे ना? मग काकू म्हणाल्या, माझा दहा टक्के त्रास केव्हाच बरा झाला. पाच मिनिटं आधी मला तुला बाथरूममध्ये सोबत न्यायचे होते म्हणून मी दुखत आहे असे खोटे नाटक केले. हे ऐकून मला खूप छान वाटले. मी कसलाही विचार न करता एका झटक्यात काकूंजवळ सरकलो. काकू म्हणाल्या, तुला जे हवे ते बोलू शकतोस. मी काकूंच्या जवळ पालथा झालो आणि सर्वात पहिले मी काकूंना जवळ केले. आता काकूने मग पण मला खाली ढकलले. त्या माझ्याजवळ आल्या. गाऊनमुळे मला मजा येत नव्हती. काकूंचे हात काढल्यावर मला आश्चर्याचा धक्का बसला, कारण की इतके वय होऊनही काकूंची अवस्था एखाद्या तरुण मुलीप्रमाणे होती. काकूंची गुलाबी सुंदर केस काढलेले गाल बघून मी पूर्णपणे वेडा झालो आणि तशीच साफ न करता मी लावली. तर काकू म्हणाल्या, अरे एकदा कपड्याने साफ तर कर आणि अस्वच्छ आहे. पण मी आनंदाने वेडा झालो. काय करावे मला कळत नव्हते. काकू बेडवर उभे आहेत हे माझ्या लक्षात आले. मग मी त्यांना बेडवर झोपवले आणि मी काकूंचे दोन्ही हात दूर करून माझ्याजवळ घेतले. काका जास्त मेहनत करत नसल्याने काकूची अवस्था अजूनही खूप छान होती. काकू परत म्हणाल्या, निखिल, कपड्याने एकदा साफ तर करून घे, खूप निघत आहे. पण इतका छान काकू पहिल्यांदा माझ्यासमोर अशा अवस्थेत असल्याने मला कंट्रोल झाले नाही. काकू आता आनंदाने जोरजोरात हसत होत्या. दहा मिनिट झाल्यानंतर काकूंनी त्यांचे सर्व दुःख सोडले. नंतर काकूंनी मला बेडवर आडवे केले. मला बघून काकू खूप वेळ त्यांच्याकडे बघत बसल्या. काकूंनी दोन्ही हातात माझा हात घेतला. पण माझी इच्छा होती की काकूंनी जेवण खावा. त्यांना ते कसे बोलावे हे मला कळत नव्हते, कारण वयाने मोठे असल्याने हे त्यांना माहीत नसेल असे मला वाटले होते. माझ्या मनात कसले तरी विचार चालू आहे हे काकूंना कळाले. त्या म्हणाल्या, काय झाले निखिल, कसला विचार करत आहे? तुला मज्जा नाही येत का? मी म्हणालो, नाही काकू, मला तर खूप जास्त मज्जा येत आहे. पण काकू मला लाजू नको, बोल बिंदास. पण मग मी म्हणालो, काकू जेवण खावा असे मला वाटत आहे. मग काकू म्हणाल्या, पण ते करतात मला माहीत नाही. मी म्हणालो, काकू, माझ्या गर्लफ्रेंड घेतल्याचे व्हिडिओ माझ्याकडे आहे, ते तुम्हाला दाखवू का? काकू आनंदाने हो म्हणाल्या आणि माझ्या बाजूला काकू आनंदाने हो म्हणाल्या आणि माझ्या बाजूला पडल्या आणि मी माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ लावला. हे काकू बारकाईने बघत होत्या. व्हिडिओ बघितल्यानंतर काकू माझ्याजवळ आल्या. त्यांनी त्यांचे केस मागे बांधले आणि काकू खाली वाकून हळूहळू माझ्याकडे आल्या. तेव्हा तर मला स्वर्गीय आनंद येत होती. मी डोळे बंद करून आनंदाने पागल झालो होतो. काकूंना पण आता मजा येत होती. माझा मन भरल्यानंतर मी काकूंना बेडवर झोपवले आणि खूप वेळ त्यांना मन भरून बघितले. काकू म्हणाल्या, असे काय बघत आहेस माझ्याकडे? मी सांगितले की काकू, मी जेव्हा पहिल्यांदा मोहितसोबत तुमच्या घरी आलो होतो तेव्हापासून मला तुम्ही खूप आवडतात. पण मित्राची आई असल्याने मी कधीच तुमच्याकडे बघितले नव्हते. पण जेव्हा कधी मी तुमच्या घरी यायचो तेव्हा नजर चोरून नेहमी तुम्हालाच बघत असायचो. तुम्ही खूप सुंदर दिसता. तुम्हाला बघितले की दोन तीन दिवस रात्र माझ्या डोक्यात फक्त तुमचाच विचार येत राहायचा. त्यामुळे मी कधीही स्वप्नातही विचार केला नव्हता की तुम्ही पूर्णपणे अशा माझ्यासमोर झोपलेल्या असाल. हे ऐकून काकू हसू लागल्या. त्या म्हणाल्या की मी कधी तुझ्याकडे अशा नजरेने बघितलं तर नव्हते, पण आज संध्याकाळपासून खूप वेळा तू माझ्या मजबुरीचा गैरफायदा उचलू शकला असता, पण तू एकदाही असे केले नाही. बाथरूममध्ये मी कपडे घालत असताना सुद्धा तू दुसरीकडे बघत होता आणि तुला खूप लाज वाटत होती. हे मला खूप आवडले. मी तुला आज एक सिक्रेट सांगते. थोडा वेळ आधी सांगितले की तुझ्या काकांचे वय जास्त असल्याने ते जास्त मेहनत करत नव्हते. त्यामुळे माझ्या गरजा कधी पूर्ण झाल्याच नाही. पण आज जेव्हा तू काढले आणि बघून मलाही खूप छान वाटले. खूप दिवसानंतर खूप इच्छा झाली. तर बोलण्यात वेळ घालू नकोस आणि कर लवकर चालू. मित्रांनो, पुढे काय झालं ते पाहू पुढच्या भागात. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? अशाच नवीन नवीन कथेसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.